अकरावा अवतार बाबुराव अर्नाळकर झुंजार कथा प्रकरण 8. ऐनवेळी बिनसले. त्या माणसाने धर्माजी हे नाव अशा प्रकारे उच्चारले होते की त्यावरून त्या दोघांची चांगली व जुनी मैत्री असावी असे दिसत होते. तो ती हाक मारण्यात अपमान करण्याचा किंवा उद्धटाईने वागण्याचा हेतू नव्हता. धर्माजीनेही त्याला लागलीच आपुलकीनेच उत्तर दिले होते. तो ऑफिसातच आहे. मला तुमच्याबरोबर येता येणार नाही याबद्दल वाईट वाटते. त्यात वाईट वाटायला नको, तो माणूस सहज स्वरात म्हणाला. झुंजार पडद्याच्या फटीतून त्या माणसाला पाहण्याचा प्रयत्न करीत होता. नंतर त्याने उपहारगृहाकडेच सरकणारा पावलांचा आवाज ऐकला आणि त्याने त्वरेने रुमाल तोंडावर धरला. तो नाक शिंकरण्याचा बहाणा करीत होता, पण तेथे येणाऱ्या माणसाचे लक्ष वेधण्याइतका आवाज करीत नव्हता. तो माणूस पुढच्या कमानीखालून चालत आत आला. तो छोटाच माणूस होता. त्याला कमानीखालून चालताना मान खाली घालावी लागली नव्हती. त्या माणसाचे सर्वच काही पांढरे होते आणि त्यामुळेच त्याच्याकडे लक्ष वेधले जात होते. त्याच्या टक्कलाच्या बाजूचे केस पांढरे होते. त्याचा सूट व जॅकेट पांढऱ्या रंगाचे होते. बूट पांढरे होते. इतकेच काय, पण त्याने पांढरे मोजे चढविलेल्या एका हातात धरलेल्या छोट्या बॅगेवरही पांढऱ्या कापडाचेच आवरण चढविले होते. त्याच्या एकंदर ऐटीवरून तो वकील असावा हे झुंजारने ओळखले आणि या छोट्या माणसानेच त्याला आदल्या रात्री रस्त्यावर शह देण्याचा प्रयत्न केला होता आणि ओळखले होते. झुंजारला जेव्हा त्या माणसाने ओळखले तेव्हा तो म्हणाला होता, तो माझा धंदाच आहे. हा माणूस गरुडाचारीचा मित्र किंवा म्होरक्या होता आणि ज्यांनी गरुडाचारीला बांधले होते त्यांच्याशी सलगीने वागत होता. झुंजारने ओठ चावला. त्या ऑफिसातील संभाषण ऐकण्यासाठी त्याने हवे हवे ते केले असते, पण त्या ठिकाणी पोहोचण्याचे काम पोहोचण्याचे फक्त दोनच मार्ग होते हे त्याने आदल्या रात्री पाहणीच्या वेळी पाहिले होते. एक मार्ग त्या पडद्याच्या आत होता आणि दुसरा मार्ग स्वयंपाकघरातून पुढल्या दारापर्यंत पोहोचलेल्या त्या लांबलचक वाटेत होता. क्षणभर विचार केल्यानंतर सध्यातरी आपणाला त्या दोन्ही मार्गाचा उपयोग करता येणार नाही हे त्याच्या लक्षात आले. झुंजारने त्या घराची रचना करणाऱ्यांना अनेक शिव्या हासडल्या व नंतर धूम्रपानाने आपली निराशा दूर करण्यासाठी सिगारेट केस उघडली, पण ती रिकामी होती. तो अस्वस्थ होऊन उठला आणि बाहेर गेला. तो पांढरा वकील केव्हाच मल्हाररावाच्या खास खोलीत दाखल झाला होता. बाहेर एक जुनाट मॉरिस जातीची मोटार उभी होती. आपण आदल्या रात्री रस्त्यावर पाहिलेली तीच मोटार होती अशी त्याची खात्री पटली. त्याला भेटणारा गरुडाचारीचा मित्रच आता मल्हाररावाला भेटायला आला होता हे सूर्यप्रकाशाइतके स्पष्ट झाले होते. पण हा काय प्रकार असावा? झुंजारचा गरुडाचारीशी संबंध आला होता हे त्या वकिलाला माहीत होते. आपला आवाज अगदी सहजी ओळखता येण्यासारखा आहे याचीही त्याला कल्पना असणार. त्याचे मल्हारराव कंपनीशी प्रेमाचे संबंध होते आणि झुंजार त्याच हॉटेलात उतरला आहे हेही त्याला माहीत असणे शक्य होते. तर मग त्याने दिवसाउजेडी तेथे येण्याचा धोका कसा पत्करला? एकतर तो माणूस वेडा असावा किंवा झुंजारला कचाट्यात पकडण्याचा त्याचा डाव असावा. त्यामुळे झुंजारला सर्व घटना समजावून द्यायला हव्या होत्या आणि येईल त्या प्रसंगाला तोंड देण्याची तयारी करायला हवी होती. पण त्यापूर्वी त्याला सिगारेट हवी होती. फिरायला निघाला आहात? कुणीतरी शांतपणे विचारले. मी बरोबरच आलो तर चालेल काय? तो पूर्वी फिरायला गेला होता तेव्हा त्याने विडी तंबाखूचे दुकान पाहिले होते. त्यामुळेच तो हॉटेलातून बाहेर पडताच इतर कुठे लक्ष न देता सरळ त्या दुकानाकडे चालला होता. आपल्या सर्व हालचालींवर नजर आहे हेही तो त्या पांढऱ्या वकिलाला पाहताच विसरला होता. मी फक्त सिगारेट आणण्यासाठी चाललो आहे, तो म्हणाला. बरी आठवण केलीत, कॅप्टन, धर्माजीराव म्हणाला. मलाही सिगारेटी हव्या आहेत. झुंजारने क्षणभर विचार केला की या बुटक्या आणि हडकुळ्या माणसाला उचलून जबरदस्तीने नदीत बुडवावे की काय?
पण त्याने आत्मसंयमन केले. त्याला त्यावेळी तरी फक्त सिगारेटचे एक पाकीटच हवे होते. जेव्हा त्याच्या हाती त्याहून अधिक महत्त्वाच्या गोष्टी असतील तेव्हा त्याला आपला प्रताप त्या झोंबड्या कॅप्टनला दाखविता येणार होता. पण तो थोडे पुढे गेल्यानंतर बुटाची नाडी बांधण्याच्या निमित्ताने थांबला व त्याने वाकून हॉटेलाकडे नजर वळविली. आता मुसळे बाहेरच्या बाकावर बसला होता आणि अगदी धर्माजीरावाप्रमाणेच वर्तमानपत्र चाळीत होता. नेताजी आत असल्यामुळे अद्याप दारावर पहारा होता. धर्माजीरावाने आपली जागा सोडण्यापूर्वी राखीव पहारेकऱ्याला बोलावण्यासाठी काही गुप्त इशारा केला असावा. झुंजारने सिगारेटचे पाकीट विकत घेतले. धर्माजीरावानेही तसेच केले होते. परत फिरल्यानंतर झुंजार विद्युतगतीने विचार करीत होता. तो एकाच वेळी तिघांच्या मनात काय असावे हे ओळखण्याचा प्रयत्न करीत होता. त्याने अनेक तर्कवितर्क केले होते, पण त्या 15 मिनिटांच्या फेरफटक्यात त्याला अंधुक प्रकाशाचा कवडसाही दिसला नव्हता. त्या वकिलाची मोटार अद्याप बाहेर उभी होती. वकील दिसत नव्हता, पण मल्हारराव मुसळे शेजारी उभा होता. झुंजारला पाहताच त्याने मान डोलावली. नमस्ते सेनापती, तो म्हणाला. तुम्ही माझ्यासाठी क्षणभर फुरसत काढू शकाल काय? तुमच्यासाठी मी काही तासांचीही सवड काढू शकेन, झुंजार हसत म्हणाला. पण झुंजार त्यावेळी अतिशय सावध होता. मल्हारराव म्हणाला, तुम्ही माझ्या ऑफिसात चला. त्या माणसाचा चेहरा उतरला आहे व तो आदल्या संध्याकाळप्रमाणेच अस्वस्थ झाला आहे हे झुंजारच्या लक्षात आले होते. मल्हाररावाला काहीही बोलावयाचे असो, पण झुंजारने जे तर्क केले होते त्यांच्याशी त्या संभाषणाचा काहीही संबंध नसणार हेही त्याने ओळखले होते. कदाचित याच प्रमुख कारणामुळे अगदी आणीबाणीच्या क्षणी झुंजार किंचित मात्र गाफील राहिला. मल्हाररावाला अभिनय करणे जमणार नाही अशी त्याची खात्री असल्यामुळे त्याला त्यावेळी वाटणारी चिंता खरी असावी हे त्याने धूर्तपणे ताडले होते. झुंजार उपहारगृहातील काउंटरपलीकडच्या पडद्यामागील पडद्याजवळ पोहोचला. मल्हाररावाने दार उघडले आणि तो झुंजारला वाट देण्यासाठी एका बाजूला उभा राहिला. झुंजार आत गेला. तेथे पाटेकर व वंडेकर होते. पण तो वकील तेथे नव्हता. त्याचवेळी त्याच्या पाठीला काही जोराने टेकण्यात आले व आपण चूक केली हे त्याने ओळखले. तुमचे हात वर करा, मल्हारराव पाठीमागून म्हणाला. तो ती धमकी देतानाही घाबरला होता आणि त्यामुळेच झुंजारने निमूटपणे हात वर केले. त्याचे कुतूहल जागृत झाले होते. मल्हारराव कंपनीला अस्वस्थ करण्यासारखे काही घडले होते व ते त्याला समजावून घ्यायचे होते. त्याच्या खिशातले पिस्तूल काढून घेण्यात आले. त्याला ढकलून समोरच्या भिंतीला पाठ टेकून उभे करण्यात आले. आता बोल, मल्हारराव म्हणाला. जयंती कुठे आहे? झुंजारला धक्काच बसला. त्याला मल्हाररावाच्या अस्वस्थतेचे कारण समजले होते. अनेक कल्पना त्याच्या मनात सैरावैरा पळत होत्या. नेताजीची झोप, गरुडाचारीचे पलायन, वकिलाची भेट. बोल, तू गप्प का? मी 10 अंक मोजेपर्यंत तू बोलला नाहीस तर मी पिस्तुलाचा उपयोग करीन. पण काय घडले? झुंजारने चमत्कारिक आवाजात विचारले. मला ठार केल्यानंतर तुम्हाला माझ्याकडून हवी असलेली माहिती तुम्ही कशी मिळविणार? तेही मला समजत नाही. हे बरोबर आहे, पाटेकर म्हणाला. मल्हारराव, मी तुला हेच सांगत होतो. धर्माजी, वंडेकर, त्याचे हातपाय बांधा. त्याला बोलावयास भाग पाडण्याचा मी प्रयत्न करतो. त्या चौघांनाही मल्हाररावाइतकीच जयंतीबद्दल आपुलकी वाटत असावी. वंडेकर मरतुकड्याप्रमाणे उठला, पण त्याने झुंजारचे दोन्ही हात मागे खेचून व तारेने व्यवस्थित बांधले. नंतर त्याच पद्धतीने त्याचे पायही बांधण्यात आले. मल्हारराव अगदी कासावीस झालेला दिसत होता. पाटेकर उभा राहून समोरच्या टेबलाकडे गेला. त्याने बंदूक धर्माजीच्या स्वाधीन केली व तो झुंजारकडे वळून म्हणाला, तू मला त्या प्रश्नाचे उत्तर देणार आहेस की मी ते तुझ्या तोंडून जबरदस्तीने खेचून काढायला हवे? झुंजारने आपला राग रोखला. तो म्हणाला, तुम्हाला हा प्रश्न ही असली दांडगाई न करता विचारता आला नसता काय? जयंती कुठे आहे याची मला मुळीच कल्पना नाही. पण मला वाटते गरुडाचारी ते सांगू शकेल, कारण तिला पळविण्याच्या कामात त्याने तुला मदत केली आहे. मल्हारराव रागाने म्हणाला. ही तुम्ही चूक करीत आहात, झुंजार शक्य त्या शांतपणे म्हणाला. त्या गोष्टीशी माझा काहीच संबंध नाही. तिला कधी पळविण्यात आले असे तुम्हाला वाटते ते मला सांगाल काय? मल्हाररावाच्या डोळ्यात खुनशी चमक दिसली. तो चिडून म्हणाला, ते तुला चांगले माहीत आहे. तूच त्याला याच ऑफिसातून सोडविलेस. त्याआधी आमच्या डोळ्यांत धूळ फेकण्यासाठी त्याच्याबरोबर मारामारी करण्याचे नाटक केलेस. तू तिला गेल्या रात्री पळविलेस. त्यासाठी तुझी मोटार गॅरेजमधून बाहेर काढली होतीस. तुम्ही ते तुमची लॉरी खालच्या भुयारात नेण्यासाठी बाहेर काढावयास गॅरेजमध्ये गेलात तेव्हा पाहिलेत. झुंजार म्हणाला. ते त्याचे वाक्य ऐकून तेथे मोठीच खळबळ उडेल अशी त्याची कल्पना होती. पण त्याबाबतीत त्याची निराशाच झाली. त्याला ती माहिती आहे याला त्यांच्यापैकी कुणीच किंमत दिली नव्हती. मल्हारराव पुढे म्हणाला, तू तिला तुझ्या मोटारीतून पळविलेस आणि आज सकाळी गरुडाचारीने निरोप पाठविला. मल्हारराव, तू वेळ फुकट घालवीत आहेस. धर्माजीराव रागाने म्हणाला. बोलायचे काम त्याला करू दे. तो बोलला नाही तर त्याला बोलके बनविण्यासाठी आपण प्रयत्न करू. मी बोलण्याच्या संधीचीच वाट पाहत आहे. पण हे मल्हारराव मला बोलूच देत नाहीत. झुंजार म्हणाला. मला वाटते बराच खुलासा करता येईल. पण मलाही वेळ फुकट घालवायचा नाही. आपण एकमेकांच्या माहितीची देवाणघेवाण करू. पण जर 5 मिनिटे तुम्ही मूर्खपणा थांबवून शहाण्यासारखे वागाल तरच ते शक्य आहे. तुला जे काही बोलायचे ते बोल, मेजर पाटेकर म्हणाला. पण आम्हाला मूर्ख म्हणालास तर तुला दुखापत होईल. झुंजारने त्याच्या नजरेला नजर वळविली. तो म्हणाला, हातपाय बांधलेल्या माणसाला दुखापत करणारा माणूस भ्याड आणि मूर्ख असलाच पाहिजे. पाटेकर, त्याच्याशी हुज्जत घालू नका. वंडेकर म्हणाला. त्याला काय म्हणावयाचे आहे ते प्रथम ऐकूया. याबद्दल आभारी आहे. झुंजार भिंतीला व्यवस्थित पाठ टेकून म्हणाला. मला जे म्हणायचे आहे त्याला फार वेळ लागणार नाही. या ठिकाणी काही रहस्यमय प्रकार घडतात असे मला समजल्यामुळे मी येथे आलो. मला रहस्यमय गोष्टीत नाक खुपसण्याची जन्माचीच खोड आहे. गेल्या संध्याकाळी उपहारगृहात चकमक होईपर्यंत मी गरुडाचारीला कधी आयुष्यात पाहिले नव्हते किंवा त्याचे नावही ऐकले नव्हते. या राज्यातील बहुतेक बदमाशांना मी ओळखतो, पण सर्वांनाच ओळखत नाही. मी गेल्या रात्री काही आवाज ऐकल्यामुळे तपास करण्यासाठी खोलीतून बाहेर पडलो व याच ठिकाणी गरुडाचारीला हातपाय बांधलेल्या अवस्थेत पाहिले आणि त्याची सुटका केलीस. मल्हारराव संतापाने म्हणाला.
नाही. तो येथून निसटला ती माझीच चूक होती हे मात्र मी कबूल करतो. मी माझ्याजवळच्या एका हत्याराने हे दार उघडले आणि येथून बाहेर पडलो तेव्हा चुकीने ते हत्यार येथेच ठेवले. त्या हत्याराच्या एका टोकाने तारा कापणे शक्य होते. त्यापूर्वी येथून 3 मैलांवर एक माणूस भेटेल व तो आपल्या सुटकेसाठी 10,000 रुपये देईल असे गरुडाचारीने मला सांगितले होते. मी तुमच्यापैकी एक आहे अशा समजुतीने तो माझ्याबरोबर बोलत होता. मी त्यासाठी माझी मोटार बाहेर काढली होती आणि त्या माणसाने तुला गरुडाचारीच्या सुटकेसाठी 10,000 रुपये दिले. धर्माजी म्हणाला. नाही, कारण एक तर तो तुमच्यापेक्षा पापात अधिक मुरलेला होता आणि दुसरे त्याने मला ओळखले होते. झुंजार म्हणाला. पण त्याने 10,000 दिले असते तर तू त्यांचे काम केले असतेस? काही सांगता येत नाही. पण मला त्याबद्दल शंका आहे. झुंजार म्हणाला. पण तो प्रश्नच निर्माण झाला नाही. तुमच्या कारस्थानासंबंधी अधिक माहिती मिळवावी हा माझा उद्देश होता. ती सर्व फार मोठी हकीकत आहे. त्या माणसाने मला ओळखल्यानंतर माझ्यावर गोळ्या झाडल्या, पण मी त्याचा आवाज लक्षात ठेवला होता. तुमचा वकील मित्र हाच गरुडाचारीचा साथीदार आहे. क्षणभर शांतता पसरली. नंतर वंडेकर म्हणाला, भलतेच. तुझ्याइतके सफाईने खोटे बोलणारा माणूस मला आतापर्यंत भेटला नव्हता. पाटेकर रागाने म्हणाला, पाजी माणसा, तू असले काही भारूड सांगशील असा आम्हाला शिवलकरांनी इशारा दिलाच होता. पण ते माझ्या तोंडून ऐकायला तो थांबला नाही. झुंजार म्हणाला, मी तुम्हाला काही पुरावा दाखवू शकेन. अर्थात त्यामुळे माझ्या प्रत्येक शब्दाला दुजोरा मिळणार नाही, पण काही अंशी तरी तुमचे समाधान होईल. मी केवळ मला वाटले म्हणून येथे आलो नाही. येथील एका माणसाला या ठिकाणी चाललेल्या चमत्काराबद्दल चिंता वाटली आणि त्याच्या आग्रहाच्या बोलावण्यामुळे मी येथे आलो. तो माणूस कोण? धर्माजीरावाने विचारले.
जयंती, झुंजार म्हणाला. ते सर्वजण घुटमळत त्याच्याकडे पाहातच राहिले. नंतर मल्हाररावाने थरथरत्या हाताने पिस्तूल रोखले व तो ओरडून म्हणाला, हे साफ खोटे आहे. जयंतीला काहीच माहीत नव्हते. म्हणूनच तिने मला पत्र लिहिले. झुंजार समजूत घालण्याचा प्रयत्न करीत म्हणाला. ते पत्र आताही माझ्या कोटाच्या खिशात आहे. तुम्ही ते वाचीत का नाही? पाटेकराने ते पत्र काढले व मल्हाररावापुढे करीत विचारले, आधी हे हस्ताक्षर तिचे आहे की काय ते पहा. मल्हाररावाने मानेनेच होकार दिला व तो म्हणाला, अरे देवा! ते पत्र धर्माजीरावाने वाचले व पाटेकराकडे दिले. त्यानेही ते वाचले व ते दोघे एकमेकांकडे मूर्खाप्रमाणे पाहतच राहिले. नंतर पाटेकराने पत्र टेबलावर ठेवले व ते वंडेकराने वाचले. वंडेकर तेथे पसरलेल्या शांततेचा भंग करीत म्हणाला, यामुळे परिस्थितीत थोडा फरक पडतो. पाटेकराने घसा खाकरून विचारले, तुझी हकीकत पुन्हा सांग. झुंजारने पुन्हा सांगितले. या खेपेला त्याला कुणी अडथळा केला नव्हता. नंतर ते तिघे मल्हाररावाकडे पाहू लागले. तर तिला गरुडाचारीने ताब्यात घेतले आहे, मल्हारराव अडखळत म्हणाला. आणि जर शिवलकर त्याच्या बाजूचा झाला असला किंवा त्यानेच गरुडाचारीला आपल्या मागे लावले असले तर आपली सर्व मेहनत फुकटच जाणार. ते आपल्या कामाचा उपयोग करून आपसात पैसे वाटून घेतील. एकाएकी मल्हाररावाचे दीन डोळे झुंजारवर स्थिरावले व तो म्हणाला, आता आपण करायचे तरी काय? झुंजार हसून म्हणाला, तुम्हाला मदत करण्याची माझी इच्छा आहे, पण माझे हातपाय बांधलेले असले की मला बरोबर विचार करणे जमत नाही. झुंजारराव, जे घडले त्याबद्दल आम्हाला वाईट वाटते, कॅप्टन धर्माजीराव म्हणाला. तो सेवानिवृत्त लष्करी अधिकारी होता आणि सभ्य गृहस्थही होता. तो लष्करी टीममधून क्रिकेटही खेळला होता. तो झुंजारच्या हातांना बांधलेली तार सोडविण्यासाठी पुढे आला, पण त्याने त्या कामाला सुरुवात केली नाही तोच दाराबाहेर धडपडण्याचा आवाज झाला. नंतर त्या ऑफिसचे दार जोराने आवाज करीत उघडले गेले. दारातून धिप्पाड मुसळे झोकांड्या खातच आत आला. त्याचे जोडीदार त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होते. त्याचा शर्ट फाटला होता. त्याने एका हाताने कपाळ आवळले होते. त्याच्या त्या हाताखालून रक्ताची लहान धार गालावरून वाहत होती. मुसळेने आतल्या दृश्यावरून नजर फिरवली आणि तो घोगऱ्या आवाजात म्हणाला, ठीक, निदान त्या पाजीपैकी एक तरी आपल्या ताब्यात आहे. तू हे काय बोलत आहेस? पाटेकराने जोरात विचारले. हा माणूस चांगला आहे. आमची गैरसमजूत झाली होती. पण घडले काय? रक्ताप्रमाणे लाल बनलेले डोळे वटारून मुसळेने विचारले. चूक कुणी केली? याचा तो दुसरा रानटी जोडीदार डुकराप्रमाणे मुसंडी मारीत शिवेलकरांच्या मागून आला. त्याने त्याच्या पिस्तुलाचा फटका मला मारण्याचा प्रयत्न केला. त्याने फटका मारलाही. मी शुद्धीवर आलो तेव्हा उपहारगृहात पडलो होतो आणि तो बदमाश फरारी झाला होता. प्रकरण 8 येथे समाप्त. अकरावा अवतार, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.